नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक व्यक्ती कठोर परिश्रमाने श्रीमंत होऊ शकतो. जरी श्रीमंत किंवा गरीब होणे ही पूर्णपणे नशिबाची बाब असते. ज्योतिषशास्त्रानुसार धनलाभ हे राशीवर अवलंबून असतात. आपल्यापैकी अनेकांच्या नशिबात श्रीमंत होणे लिहून ठेवलेले असते. आपल्यापैकी काही जण नशिबाने श्रीमंत होतात, पण काही राशींचे लोक परिश्रमाने श्रीमंत होऊ शकतात. आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत की राशीनुसार कोणत्या वयापर्यंत तुम्ही अधिक श्रीमंत बनू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर जाणून घेऊया कोणत्या राशीचे लोक कोणत्या वयात जास्त धनवान होतात. मेष राशी. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीच्या लोकांना साहसी आणि निर्भय असणे आवश्यक आहे, तरच अशा लोकांना पैसे मिळतात. या राशीचे लोक खूप भाग्यवान असतात. त्यांच्याकडे संपत्तीची कमतरता नसते. प्रतिकूल परिस्थितीतही संयम ठेवतात. ते चपळ असतात आणि प्रत्येक काम वेळेवर पूर्ण करतात. या लोकांना आळशीपणा अजिबात आवडत नाही. मेष राशीवर मंगळाचा प्रभाव आहे, ज्यामुळे या राशीच्या लोकांना एकोणवीस, अठ्ठावीस, सदोतीस आणि पंचावन्न वयाच्या दरम्यान अचानक भरपूर संपत्ती मिळते. साधारणतः या लोकांना स्वतः मेहनतीने धन मिळते. जर तुम्हाला पुरेसा धनाचा लाभ घेत राहायचे असेल तर नियमितपणे माता लक्ष्मीला गुलाबाचे फूल अर्पण करा. असे केल्याने माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहील आणि तुम्हाला नियमित धन मिळेल. वृषभ रास. या राशीच्या ज्योतिषशास्त्रानुसार ज्या लोकांची वृषभ रास आहे ते लवकर श्रीमंत होतात. ते लोक लक्झरी जीवन जगतात. या राशीचे लोक आर्थिकदृष्ट्या मजबूत असतात आणि या राशीचे लोक व्यक्तिमत्वाने देखील आकर्षक असतात. वृषभ राशीवर शुक्र ग्रहाचे वर्चस्व आहे, ज्यामुळे शुक्र ग्रहाच्या कृपेमुळे या राशीच्या लोकांना पैसे कमवण्याच्या मार्गावर कोणतीही अडचण येत नाही. या राशीच्या लोकांना कठोर परिश्रम करण्याची संधी मिळते. एकोणतीस, अडोतीस आणि छप्पन्न वयाच्या काळात धनप्राप्तीची शक्यता अधिक असते. वृषभ राशीच्या लोकांना त्यांच्या जोडीदाराकडून धनप्राप्तीची शक्यता अधिक असते. अशा व्यक्तींनी नियमितपणे क्रिस्टलची माळ धारण करावी, ज्यामुळे त्यांना धन कमी पडणार नाही. तिसरी रास आहे मिथुन रास. या राशीचे लोक तर्कसंगत आणि बुद्धिमान असतात, त्यामुळे हे लोक कमी वेळात धनवान होतात. या लोकांचे मन अतिशय तीक्ष्ण असते आणि तर कविता करून गोष्टी स्पष्ट करतात. ते व्यावसायिक पद्धतीने विचार करतात. ते त्यांच्या बुद्धीने खूप पैसे कमवतात. ते लाखो लोकांमध्ये आपली ओळख निर्माण करतात. अशा लोकांना यश मिळवण्यासाठी त्यांच्या कौशल्याची गरज असते. मिथुन राशीचा स्वामी बुधदेव आहे, जो त्यांना हे गुण देतो की मिथुन राशीच्या लोकांना तेवीस, पंचेचाळीस आणि सत्तावन्नव्या वर्षी संपत्ती मिळते. कर्क या राशीचा स्वामी चंद्र. चर रास जलतत्वाची रास. जिथे जलतत्व आहे तिथं भावना ओथंबून येतातच. खरं तर मोक्ष त्रिकोणापैकी एक रास. सुखाच्या संकल्पना आपल्या खूप साध्या सरळ असतात. सात्विक वृत्ती, त्याचबरोबर खेकड्यासारखी प्रवृत्ती सुद्धा असते. स्वतः खूप प्रगती करतीलच असं नाही, पण पुढे जाणाऱ्यांना खाली ओढण्यात माहीर असतात. येणाऱ्या पाहुण्यांचे आगत स्वागत छान करतात. यांची भावनांशी खूप जवळची कनेक्टिव्हिटी आहे. आईवर विशेष प्रेम. खरं तर कर्क आणि सिंह या राजराशी. कर्क राशीच्या प्रभावामुळे हे लोक खूप भावनिक आणि कल्पनाशील असतात. भाषा आणि संवाद कौशल्य हे विशेष गुण आहेत. त्यांचे मन खूप वेगाने चालते, पण हे लोक स्वभावाने खूप चंचल असतात. काही प्रकरणामध्ये त्यांच्यात आध्यात्मिक गुण देखील आहेत. त्यांची स्मरणशक्ती अतिशय तीक्ष्ण असते. ते अतिशय साधे, संवेदनशील आणि दयाळू स्वभावाचे आहेत. रोमॅन्टिक असण्यासोबतच हे लोक आपल्या जोडीदाराप्रती खूप निष्ठावान असतात. भावनिक स्वभावामुळे हे एखाद्याची चूक सहजासहजी विसरत नाहीत. कर्क राशीच्या लोकांना वयाच्या तेवीस, छत्तीस, बत्तीस, अठ्ठेचाळीस आणि अठ्ठावन्नाव्या वर्षी धनप्राप्तीचा योग बनतो. या राशीच्या लोकांना धनप्राप्तीच्या बाबतीत सासरच्यांचा विशेष सहयोग मिळतो. कायमस्वरूपी यांनी शिव उपासना करावी. जास्तीत जास्त जप करावा. दर सोमवारी शंकराच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे. बेल व पांढरी फुले वाहावे. सिंह राशीत जन्मलेले लोक कोणतेही काम मनापासून करतात. या राशीच्या लोकांना बोलणे खूप आवडते. यामुळे ते अनेक वेळा अशा गोष्टी बोलतात ज्या बोलू नयेत. त्यामुळे ते या प्रकरणात अडचणीत आले आहेत. या राशीच्या लोकांना गप्प बसणे आवडत नाही. सूर्यदेवाच्या प्रभावामुळे या राशींचे लोक सामाजिकतेकडे या राशींचे लोक सामाजिकतेसाठी खूप ऊर्जा देतात आणि स्वतःच्या तसेच त्यांच्या कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी वचनबद्ध असतात. या राशींचे लोक कधी स्वतःच्या फायद्यामुळे स्वार्थी होतात तर कधी आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी इतरांकडे दुर्लक्ष करतात. त्यांना राजासारखं जगणे आवडते. ते इतरांच्या यशाबद्दल कधीही मत्सर करत नाहीत, परंतु मदत करण्यास नेहमी तयार असतात.
पुढे जाण्याची कला त्यांच्यात खूप चांगली आहे, पण त्यांना रस्ता दाखवणारा कोणीतरी हवा आहे. सिंह राशीच्या लोकांना स्वतःच्या मेहनतीने धन मिळते. वयाच्या अठ्ठावीस, बत्तीस, पन्नास आणि अडुसष्टाव्या वर्षी धनप्राप्तीचे मजबूत योग बनतात. नियमितपणे माता लक्ष्मीला इलायची अर्पण करा, प्रसाद म्हणून ग्रहण करा. असे केल्याने धनसंबंधी समस्या दूर होतात. सिंह राशीच्या लोकांना जरी धनवान होण्याची शक्यता जास्त असते, पण त्यांच्यासाठी पैसा तेव्हाच महत्त्वाचा असतो जेव्हा ते प्रतिष्ठान ते सिंह राशीचे लोक खूप खर्च करणारे असतात. त्यांना आपल्या जीवनातील प्रत्येक गोष्ट मोठी आणि भव्य करायची असते. यासाठी ते मनापासून खर्च करण्यास घाबरत नाही. कन्या राशीचे लोक या राशीचे लोक हे हे जाणतात की कठोर परिश्रम आणि संयमाने कोणती कोणीही यशस्वी होऊ शकतो. अगदी कठीण परिस्थितीतही ते संयम बाळगतात. या राशीचे लोक आपल्या कामात खूपच हुशार असतात. या राशीचे लोक प्रत्येक क्षेत्रात खूपच हुशार असतात. जे काम लोकांना कधी कधी कंटाळवाणे वाटते, या राशीचे लोक ते काम सुद्धा अगदी मनापासून करतात. त्या राशीच्या लोकांना व्यवसाय आणि जीवनसाथी यांच्या माध्यमातून नियमित पैसे मिळतात. विशेषतः वयाच्या पंधरा, चोवीस, तेहतीस आणि बेचाळीसाव्या वर्षी अफाट पैसे मिळू शकतात. नियमितपणे चांदी धारण करा आणि भगवान शिवाची उपासना केल्याने धनप्राप्ती सुलभ होते. तूळ रास या राशीच्या लोकांना वयाच्या सोळा, चौतीस, बेचाळीस, एकावन्नाव्या वर्षी स्त्रीकडून धनप्राप्तीचे योग बनतात. सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने उत्पन्नाचा आणि खर्चाचा समतोल राखला जातो. आठवी राशी वृश्चिक राशीचे लोक जलराशीशी संबंधित आहे. त्यांच्या दूरदृष्टीचे गुणधर्म आहे. त्यांच्यात अनेक प्रकारच्या मानसिक क्षमता आहे, ज्यामुळे त्यांना करिश्माही व्यक्तिमत्व प्राप्त होते. ते कोणालाही काहीही विकू शकतात. त्यांना जगाकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहण्याची क्षमता आहे. त्यांच्यात लक्ष केंद्रित करण्याची क्षमता आहे. या राशीचे लोक खूप लवकर श्रीमंत होतात. ते आपल्या अपेक्षा सोडत नाही. ते कठोर परिश्रम करतात. ते त्यांच्या चुकांमधून शिकतात. त्यांच्यातील ही गुणधर्म त्यांना लवकर श्रीमंत होण्याच्या मार्गावर नेतात. वृश्चिक राशीच्या लोकांना संपत्तीची विशेष आवड असते, त्यामुळे ते पैसे मिळवण्यासाठी खूप मेहनत करतात. वृश्चिक राशीच्या लोकांमध्ये स्पर्धेची तीव्र भावना असते.
ते आपली कमाई वाढवतात. या राशीच्या लोकांना भौतिक सुख सुविधांची इच्छा असते. त्यांच्यासाठी पैसा शक्ती आणि प्रतिष्ठेचे प्रतीक आहे. संपत्तीमुळे त्यांना आनंद आणि अभिमानाची भावना असते. वृश्चिक राशीच्या लोकांना पिता, काका किंवा वडिलांच्या बाजूच्या लोकांकडून धन मिळण्याची शक्यता असते. वयाच्या पस्तीस, चव्वेचाळीस, त्रेपन्न, बासष्टाव्या वर्षी भरपूर धन मिळण्याची शक्यता असते. नियमितपणे गणेशजीला दुर्वा अर्पण करा आणि तुळशीला जल अर्पण करा. असे केल्याने धनप्राप्ती होईल. धनुरास या राशीचे लोक कोणत्याही कामाचे नेतृत्व अत्यंत कुशलतेने करतात. हे लोक सकारात्मक विचाराचे असतात. ते त्यांच्या ध्येयापासून कधीही विचलित होत नाहीत. ते नेहमी सत्याच्या मार्गावर चालतात. त्यांना कामाच्या ठिकाणी यश आणि सन्मान मिळतो. भविष्याचा अचूक अंदाज बांधण्यात ते पटाईत असतात. समाजाच्या उन्नतीसाठी ते खूप काही करतात. ते सामाजिकदृष्ट्या खूप सक्रिय असतात. त्यांचे सहकारी त्यांच्यावर नेहमीच समाधानी असतात. ते पैशाच्या व्यवहारात चोख असतात. लहान वयातच ते त्यांच्या करिअरमध्ये लक्षणीय यश मिळवतात. ते नोकरी आणि व्यवसाय दोन्ही चांगल्या प्रकारे करू शकतात. धनु वयाच्या छत्तीस, पंचेचाळीस, चोपन्न आणि त्रेसष्टाव्या वर्षी धनप्राप्तीचे योग बनतात. या राशीच्या जातींना आई किंवा आईच्या बाजूने धनलाभ होण्याची शक्यता असते. धनु राशीचा स्वामी गुरुग्रह आहे, त्यामुळे गुरुची उपासना करा. दर गुरुवारी पिवळे वस्त्र घाला, सर्व अडचणी दूर होतील. मकर राशीचे लोक कल्पनाशक्तीपेक्षा वास्तवावर जास्त विश्वास ठेवतात. ते मनावर आधारित निर्णय घेतात. त्यांना कठोर आणि भावनाहीन समजले जाते. ते कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी त्याबाबत सखोल विचार करतात. पैशाच्या बाबतीत धोका पत्करणे टाळतात. पैसे खर्च करताना ते अतिशय शिस्तबद्ध आणि गंभीर असतात. ते आपली बचत कधीही वाया घालवत नाही. अनेकदा संकटाच्या वेळी ते आपल्या नातेवाईक आणि मित्रांना आर्थिक मदत करताना आढळतात. सामान्यतः या राशीच्या लोकांना त्यांच्या व्यवसायामुळे पैसे मिळतात. वयाच्या चोवीस, सदोतीस, शेहेचाळीस आणि पंचावन्न होण्याची शक्यता असते. नियमितपणे मंगळवारी उपवास ठेवा आणि हनुमानजीची पूजा करा. असे करणे फायदेशीर ठरते. कुंभ ही पुरुष प्रधान वायुतत्वाची स्थिर असलेली, सामाजिक कल्याणाचा विचार करणारी, शूद्र वर्णाची आणि अत्यंत बुद्धिमान अशी राशी आहे. या राशीचा स्वामी शनी आहे आणि मंगळाच्या धनिष्ठा नक्षत्राचे दोन चरण, राहूचे शततारका हे पूर्ण नक्षत्र आणि गुरुच्या पूर्व भाद्रपदा नक्षत्राचे तीन चरण यांनी कुंभ राशी, त्यामुळे साहजिकच कुंभ राशीवर शनिग्रहाबरोबर राहूचा खूप प्रभाव असून त्याखालोखाल गुरु आणि नंतर मंगळाचा प्रभाव दिसून येतो. या ग्रहांमुळे कुंभ राशीच्या व्यक्तींमध्ये सोशिकपणा, याबरोबर चिकाटी, गंभीर विचारसरणी बरोबर कमालीची बौद्धिक क्षमता दिसून येते. कुंभ राशीवर सर्वाधिक प्रभाव शनीचा दिसून येत असल्याने निस्वार्थीपणा व ज्ञानाची परिपक्वता, मानवतेसाठी झटणारी अशी ही राशी आहे. बोलणे मोजकेच परंतु मुद्देसूद असते. अध्यात्म, वकिली, राजकारण, डॉक्टरी व्यवसाय, पोलीस खाते, न्याय खाते, मेडिकल स्टोअर्स इत्यादी व्यवसायात यश मिळेल. कुंभ यांना नशिबाने आणि देवाच्या कृपेने धन मिळते. एकोणतीस, अडोतीस, सत्तेचाळीस, सत्तावन्न वयाच्या काळात त्यांना प्रचंड धनलाभ लाभते. शनी मंदिरात नियमितपणे मोहरीचा तेलाचा दिवा लावा, सर्व अडचणी दूर होतील. मीन राशीच्या व्यक्तींना संघर्षमय परिस्थितीशी जुळून घेणे अगदी बरोबर जमते. अनेक कामे हातात घेतात, मात्र कोणत्याही कामात पूर्ण लक्ष न घातल्यामुळे मागे पडतात, परंतु सर्वांना मदत करण्यासाठी कायम पुढे सरसावतात. गर्विष्ठपणा, आळस याबरोबरच संथपणाचा अतिरेकही दिसून येतो. द्विस्वभाववृत्तीमुळे निश्चित दिशा मिळत नाही. वैचारिक स्थिरता नसते. निर्णय क्षमतेचा अभाव दिसून येतो. मीन या राशीच्या व्यक्ती भित्र्या स्वभावाच्या, धार्मिक व आध्यात्मिक क्षेत्रात वावरणाऱ्या असल्या तरी कर्मकांडाची आवड असणाऱ्या असतात. अस्थिर बुद्धीच्या किंवा द्विधा मनस्थितीच्या असून देवधर्मावर विश्वास ठेवणाऱ्या, ग्रंथ प्रामाण्य मानणाऱ्या, नीतिनियमांचे पालन करणाऱ्या असतात. बऱ्याच प्रमाणात गबाळ्या पद्धतीने राहताना दिसतात. टापटीपणा कमीच असतो. वागण्या बोलण्यातून बेफिकीरपणा दिसून येतो. जीवनात मान मान प्रतिष्ठा मिळते. नेहमी नवनवीन कामात रस घेण्याची प्रवृत्ती त्यांच्यात असते. जीवनात खूप संघर्ष करावा लागतो. अडथळ्यांची शर्यत जिंकल्याशिवाय त्यांचे कामे पूर्ण होऊ शकत नाही. कोणत्याही मंदिरात नियमितपणे केळी दान करा. एकोणचाळीस, अठ्ठेचाळीस आणि सत्तावन्न वयाच्या काळात धनप्राप्तीची प्रबळ शक्यता निर्माण होते. या राशीच्या लोकांसाठी संतान पक्ष नेहमीच आर्थिक लाभ देणारा असतो. धन्यवाद.